शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
पुढील बातमी भगूरवरनं. भगूरला स्वर्गीय विनायक दामोदर सावरकर जयंती निमित्त सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. सोहळ्याच्या अध्यक्षपदी दीपक बलकवडे. देवळाली कॅम्प प्रतिनिधी. भगूरला स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर जयंती सोहळा 2025 या समितीची बैठक रविवारी दिनांक 11 मे रोजी सेवानिवृत्त पोलीस उपविभागीय अधिकारी रमेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली श्रीराम मंदिर टेकडी भगूर या ठिकाणी संपन्न झाली. त्यावेळी बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी होणाऱ्या भगूरपुत्र क्रांतीसूर्य विनायक दामोदर सावरकर यांचा जयंती उत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. 28 मेला सकाळी 8 वाजेला भगूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय यांच्या उपस्थितीत ग्रंथदिंडीसह आदिवासी नृत्य, ढोल पथक असे सोहळ्याची पार्श्वभूमी सांगताना रमेश पवार यांनी काही लोकांना वेगळी स्वतःच्या अस्तित्वासाठी वेगळी समिती स्थापन केली, ती आम्हाला मान्य नाही. सर्वांना विश्वासात घेऊन कार्य करण्यासाठी मी खालीलप्रमाणे समिती घोषित करतो, ती अधिकृत आहे. अध्यक्ष म्हणून भगूर नगर परिषदेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक दीपक बलकवडे, कार्याध्यक्ष वसंत पाटील, सरचिटणीस प्रशांत कापसे, खजिनदार राजेंद्र बागडे, समिती नियोजन प्रमुख अनिल पवार, विश्वस्त म्हणून नवी मुंबई पोलीस उपायुक्त शामराव शिंदे, ठाणे शहर पोलीस आयुक्त शेखर बागडे, पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर गणोरे, नंदुरबार प्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव, नाशिक लाचलुचपत विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे, नाशिक RTO अधिकारी हेमंत हेंबाडे, नाशिक येथील उद्योजक उत्तमराव शिंदे, मुंबई अपर सचिव मंत्रालय गजानन कातकाडे, मुंबई अर्थ सचिव मंत्रालय मंगेश बागडे, पोलीस उपनिरीक्षक निलेश हेंबाडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तानाजी करंजकर, अधीक्षक भूमिलेखा कार्यालय किशोर गायकवाड, अधीक्षक भूमिलेखा कार्यालय भूमिलेखा अधिकारी दीपक देशमुख, उद्योजक अविनाश कातकाडे, शिवसेना उबाठा भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख, नाशिक कुस्तीगीर संघाचे जिल्हा अध्यक्ष विशाल बलकवडे, गुरु स्पोर्ट्सचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ सोनवणे, प्रमोद जाधव, शैलेश झुटे, भारतीय जनता पार्टी भगूर देवळाली मंडळ अध्यक्ष प्रसाद आडके, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष मंगेश करंजकर, सुनील कासार, शैलेश उदावंत, प्रताप गायकवाड, अमर शिरसाट, चंद्रकांत कातकाडे, पत्रकार सुधाकर गोडसे, वाल्मिक शिरसाट, विलास भालेराव, भारत चव्हाण, महेश गायकवाड, गौतम पगारे, अशोक गवळी, सुभाष खांडेकर, संजय निकम, दीपक कणसे, भास्कर साळवे, भास्कर सोनवणे, महिला प्रतिनिधी नाशिक राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्ष प्रेरणा बलकवडे, अनिता करंजकर, भारती साळवे, जयश्री देशमुख, प्रतिभा घुमरे, मनीषा कस्तुरे, स्वाती झुटे, जयश्री देशमुख, रवींद्र येरम, मंगेश बागडे, वसंतराव पाटील, अनिल पवार, भरत चव्हाण, राजाभाऊ सोनवणे, कैलास भोर, चेतन बागडे, प्रमोद जाधव, प्रसाद आडके, सुभाष जाधव, प्रकाश सुराणा, शैलेश झुटे, राजेंद्र जाधव, प्रसाद आडके, श्याम भागवत, दीपक देशमुख, प्रमोद लासुरे, काकासाहेब देशमुख, दीपक बलकवडे, राजाभाऊ सोनवणे, सुनील कासार, विशाल बलकवडे, प्रताप गायकवाड, अमर शिरसाट, प्राचार्य डॉक्टर मृत्युंजय कापसे, शिवाजी घुगे, संभाजी देशमुख, पंकज शेलार, निलेश हासे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संभाजी देशमुख, प्रसाद आडके आणि शेखर बागडे, दीपक बलकवडे, मनोज कुवर, प्रमोद जाधव यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक अनिल पवार यांनी केलं. सुभाष जाधव, प्रताप गायकवाड, मंगेश करंजकर, दीपक बलकवडे, रमेश पवार आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सरचिटणीस प्रशांत कापसे यांनी केलंय. यावेळी बाईट घेतली. 28 मे रोजी होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती समितीचे सरचिटणीस प्रशांत कापसे यांनी दिली.
बोलून घ्या आपण.
नाशिक शहरात पण आहे ना सावरकर प्रेमी बरेचसे मंडळ आहे, महिला मंडळ आहे, ज्येष्ठ, त्यांना पण आपण आमंत्रित करू.
सहभागी करून घेऊ.
सियावर रामचंद्र की स्वातंत्र्यवीर तात्याराव सावरकरांचा
पवनपुत्र हनुमान की
वंदे मातरम, वंदे मातरम. देशभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, देशभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
भाऊ इकडं.
अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार या.
प्रसाद.
होतील.
उपस्थित सर्व सावरकर समिती प्रेमी बंधू भगिनींनो, आपले भगूरपुत्र क्रांतीसूर्य तात्याराव सावरकरांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने 28 मे रोजी संपन्न होत आहे. सकाळी 8 वाजता या ठिकाणी तात्यासाहेबांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून पालखीमध्ये तात्यासाहेबांचे पुस्तकं व त्यामागे भजनी मंडळ, गुलालवाडी ढोल पथक, ग्रंथदिंडी, सर्व मान्यवरांचं या ठिकाणी फेटे बांधून स्वागत. भगूरच्या विकासात योगदान देणाऱ्या माजी नगराध्यक्ष, नगरसेवकांचा सत्कार. त्याचप्रमाणे या सोहळ्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. सर्वांचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम या ठिकाणी समितीच्या वतीने संपन्न होणार आहे. शोभायात्रेमध्ये महिला, पुरुष, विद्यार्थी, शहरातील सर्व मंडळे, बंधू भगिनी, पत्रकार बंधू, विविध क्षेत्रातील मान्यवर या सर्वांचा गौरव या ठिकाणी समितीच्या वतीने होणार आहे. आपण सर्वांनी बहुसंख्येने, जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सकाळी 8 वाजता शिवाजी छत्रपती शिवाजी चौकात उपस्थित राहावं अशी समितीच्या वतीने आपणास विनंती आहे. धन्यवाद.